नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेचा निकाल हा लागलेला आहे आणि महायुतीचं भारी बहुमतानं महायुतीला बहुमत हे मिळालं आहे आणि त्यांचं सरकार आता महाराष्ट्रात स्थापन हे होणार आहे. आता मित्रांनो, या नवीन सरकारचा कांदा बाजारभावावर यापुढे आता कांदा बाजारभावावर मित्रांनो काय परिणाम पडेल, कांदा बाजारभावाचा येथून पुढे आता प्रवास हा कसा असणार आहे, कांदा बाजारभाव वाढतील की कांदा बाजारभाव घटतील, या सर्व प्रश्नांचा आढावा घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आज सर्वप्रथम आज जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, मागील दोन ते तीन महिन्यापासून आपल्याला कांदा बाजारभावात चांगली तेजी ही पाहायला मिळत आहे. कांद्याला चांगल्या प्रकारचे बाजारभाव हे आपल्याला पाहायला मिळाले. त्याचं मित्रांनो कारण होतं की ह्या विधानसभेच्या निवडणुका कांदा बाजारभावामुळेच जे भाजप सरकार आहे, भाजप सरकारला महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी मोठा पराभवाचा धक्का आणि खूप जास्त प्रमाणात भाजपच्या सीट ह्या महाराष्ट्रात पडल्या होत्या आणि त्याचं मोठं कारण होतं मित्रांनो कांदा बाजारभाव. त्यामुळेच त्यांनी या <clears throat> विषयातून मित्रांनो शिकून घेऊन कांद्यावर असणारे सर्व निर्बंध हे हटविले आणि कांदा बाजारभाव वाढले आणि त्यांना त्याचा परिणाम या विधानसभेच्या निवडणुकीत पाहायला मिळाला. यावेळेस मित्रांनो भरभरून कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आणि आणि सर्वांनी जे महायुती सरकार आहे यांना बहुमत हे दिलेलं आहे आणि आता त्यांचं सरकार हे उद्या स्थापन होणार आहे. मात्र मित्रांनो, आता विधानसभा निवडणुका ह्या झालेल्या आहेत. आता सरकार आपला निर्णय हा येणाऱ्या काळात पण असाच ठेवते की आता निवडणूक झाली, आता गरज पूर्ण झाली म्हणून कांद्यावर पुन्हा निर्बंध लागू शक पुन्हा मित्रांनो लादू शकते काय, हाच आता महत्त्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, या निवडणुकीत आपण पाहू शकतो, या निवडणुकीत जो कांदा बाजारभावाचा मुद्दा असेल, कांदा बाजारभावावर देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया दिली होती. त्यांनी सांगितलं की आप की आम्हाला लोकसभेच्या वेळेस कांदा प्रश्नानं मोठा त्रास हा दिला आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला राग हा आमच्यावर व्यक्त केला, पण आता आम्ही यांच्यातून शिकून घेऊन कधी आता आता यापुढे अचानक कुठलेच कांद्यावर निर्बंध हे आणणार नाही आहोत. पण त्यांनी मित्रांनो असे नाही सांगितले की यापुढे कांद्यावर कुठलेच निर्बंध येणार नाहीत. त्यांनी फक्त एवढेच म्हटले की अचानक घेतल्या जाणार नाही, म्हणजे पूर्वकल्पना देऊन ते आता यापुढे कोणताही निर्णय घेण्याची शक्यता ही आहे. आणि मित्रांनो, यावेळेस सोयाबीनचा मुद्दा होता, कापसाचा मुद्दा होता. या सर्व मुद्द्यांना मित्रांनो कुठंतरी साईडलाईन हे करण्यात आलं आणि एवढं भरभरून बहुमत हे या महायुती सरकारला मिळालं आहे. त्यामुळे मित्रांनो आता काही जर केलं तर पाच वर्ष सरकारला कुणीच हलवू शकणार नाही, एवढं मोठं बहुमत हे प्राप्त झालेलं आहे. म्हणून आता यापुढे सरकारने जर कांद्यावर जर मित्रांनो आणखी निर्बंध लावलेही तरी त्यांना याचा मोठा काही याचा परिणाम हा पडणार नाही आहे. कारण मित्रांनो कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा मोठा वर्ग हा महाराष्ट्रात आहे आणि यापुढे जर सरकारने जर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दुखवलंही तर त्यांना याचा बाहेर राज्यात कुठला कुठला मित्रांनो असा मोठा परिणाम हा मित्रांनो बघायला मिळणार नाही आहे. कारण महाराष्ट्रात लोकसभा निवडणुका पण झालेल्या आहेत आणि विधानसभा निवडणुका पण मित्रांनो झालेल्या आहेत. आता या दोनच निवडणुका ह्या मित्रांनो राज्यात महत्त्वाच्या असतात. बाकीच्या ज्या निवडणुका असतात मित्रांनो जिल्हा परिषद बाकीच्या या निवडणुकांमध्ये हे जे मुद्दे असतात हे एवढेच गाजत नाही आहेत. म्हणून आता जो शेतकऱ्यांजवळ जो काही अस्त्र होतं आता आता मित्रांनो मला वाटते की आता थोडंसं ते शेतकऱ्यांजवळून कुठंतरी सरकारजवळ आता शिफ्ट झालेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळात जर कांद्याचे बाजारभाव आणखीन वाढण्याची शक्यता जर झाली आणि आणखीन जर मित्रांनो कांद्याची जर टंचाई निर्माण झाली तर आता सरकार मात्र नक्की याच्यावर काही ना काही निर्णय हा घेऊ शकते, कांद्यावर निर्यात बंदी लादू शकते किंवा मित्रांनो बाहेर देशातून कांद्याची आयात करू शकते आणि आता त्यांना जाब विचारणारं मात्र कोणीच नसणार आहे, हे आपण आता लक्षात घेतलं पाहिजे. कारण मित्रांनो एवढं मोठं बहुमत प्राप्त झालेलं आहे की भारतीय जनता पार्टीला एकट्याच्या बळावर एकशे बत्तीस जागा ह्या मिळाल्या आहे. म्हणून जे सरकारमधलाही जर एखादा घटक जर त्यांना विरोध करत असेल तर त्यांना पण मित्रांनो त्यांचाही त्याच्यावर परिणाम हा पडणार नाही आहे. आणि आपण या सरकारचं मागचं जर मित्रांनो जर आपण ट्रॅक रेकॉर्ड बघितलं तर जे कांदा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल या शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे जास्त लक्ष देताना हे सरकार आपल्याला दिसलेले नाही आहे. यावेळेस पण मित्रांनो ऐन निवडणुकीच्या वेळेस कापसाचा मुद्दा होता, सोयाबीनचा मुद्दा होता, पण तरी फक्त सरकारने आश्वासनं दिले, मात्र त्या बाजारभावावर कोणताच ठोस उपाय हा सरकारने केलेला नाही आहे. आणि आता तर त्यांचं सरकार आलेलं आहे, पुढे आता याचं काही याच्यावर ते ठोस निर्णय घेतील का याची पण मित्रांनो शक्यताही कमीच आहे. म्हणून आता येणाऱ्या काळात कांदा बाजारभावाचं नेमकं भविष्य हे कसं असणार हे आता कांद्याच्या मागणीवर ठरणार आहे. आणि आता आपण जे आजपर्यंत जे बोलत होतो मित्रांनो की सरकार कुठं नेमकं जे जोपर्यंत विधानसभेच्या निवडणुका होत नाही तोपर्यंत त्याच्यावर कोणता निर्णय घेणार नाही, पण आता ती निकाल लागलेला आहे. आणि आता याच्या पुढे जर कांदा बाजारभावात जर आणखी जर मित्रांनो थोडीशी वाढ झाली किंवा हे जे चालू बाजारभाव आहेत या चालू बाजारभावा बाजारभावावर पण मित्रांनो निर्बंध घालण्यासाठी सरकार मित्रांनो आता कांदा निर्यात बंदी किंवा कांद्याची आयात असं अशा प्रकारचा कुठला निर्णय घेण्यास मित्रांनो आता मागे पुढे पाहणार नाही आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे यावर्षी जे कांद्याची लागवड आहे हे कांद्याचे बाजारभाव बघून एवढ्या मोठ्या प्रमाणात मित्रांनो झालेली आहे की येणाऱ्या चौथ्या आणि पाचव्यामध्ये कांदा बाजारभाव हा दहा रुपयाने कांद्याला किमान दहा रुपयेही बाजारभाव मिळेल का याची मित्रांनो आपण खात्री देऊ शकत नाही. आणि यातच जर मित्रांनो सरकारनेही जर शेतकऱ्यांचं जर साथ सोडलं, कांद्यावर जर निर्बंध आणले तर मात्र कांदा कांद्याचे मित्रांनो बाजारभाव मोठं संकट हे येणाऱ्या काळात येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते? हे जे महायुती सरकार आहे हे आता येणाऱ्या काळात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं हित जपेल का, की पूर्वीप्रमाणेच कांद्यावर जे निर्बंध होते, कांद्या का कांद्याची निर्यात बंदी असेल किंवा मोठ्या प्रमाणात बाहेर देशातून कांदा हा भारतात आयात क करायचा असेल, हे सर्व गोष्टी आता पुन्हा सुरू होतील का? याच्यावर तुमचे मत हे मित्रांनो नक्की कळवा. आणि व्हिडिओ हा कसा वाटला हे पण मित्रांनो आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि व्हिडिओला जाता जाता मित्रांनो एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबही मित्रांनो नक्की करा. धन्यवाद.